नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन बाजारातील बैल असतील, खोंडा असतील, संपूर्ण त्या ठिकाणी माहिती घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपल्याला घर बसल्या संपूर्ण बाजाराचा अहवाल समजून जाईल. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत होत्या की बाजार त्या ठिकाणी संपूर्ण दाखवा, जास्त दाखवा. तर आज आपण एक वेगळीच मोहीम तयार केली की बाजारातील सर्वच पशु दाखवायचे, माहिती मात्र निवडक जनावरांचीच घ्यायची, जेणेकरून बाजारात कशा पद्धतीची जनावरे येतात, कशा पद्धतीची खोंड, बैल, वासरे येतात ते आपल्याला समजून जातील. तर जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. शेतकरी मित्रांनो, फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या गारव्या दिवस आहेत, थंडी जास्त सुटलेली आहे, तर आपल्या भागात देखील थंडी त्या ठिकाणी चालू आहे का नाही कमेंट करून सांगा. आणि आपली एक कमेंट लाख मोलाचे मित्रांनो, कारण कमेंट म्हणजे कसं असतंय, आम्ही शंभर सव्वाशे किलोमीटरवर नेऊन व्हिडिओ बनवतोय, तर एक कमेंट जर दिली तर आपल्याला त्या ठिकाणी अजून उत्साह येईल त्या ठिकाणी जनावरं कव्हर करायसाठी. मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. मालक राम राम.
राम राम.
गाव कुठलं आहे?
गाव खोमनाळ,
खोमना, मंगळवेढा तालुका.
मंगळवेढा तालुका,
बर, ही कालवड आहे काय?
कालवडा.
किती महिने कालवड आहे?
तेरा महिने.
तेरा महिने. बरं, कुठल्या वळूकडनं झालेला आहे काय?
हे मंगळवेढा ढाणे वळ.
डाणे या वळूकडनं झालेला आहे. काजळी खिलार आहे काय?
हां, खिलार आहे.
बर, तर बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचं कालवड आहे. किती महिन्यात म्हणला?
तेरा.
तेरा महिन्याची कालवड आहे. तर त्याच्या पायाला काय झाले हो?
चामकुळे.
चमकळ आहे काय? बरं, काय लंपी वगैरे झालता का याला?
नाही नाही,
नाही ना, ती चमकळीच आहे, दोन्ही बाजूला झाले म्हणून म्हणलं.
चामकुळे.
बरं, मला किती किंमत सांगता हिची?
तिची एक्कावन्न सांगतो.
एक्कावन्न हजार सांगताय.
हां, आहे घरी.
बरं, हिची आई कुठं आहे? आई घरी आहे काय? काय विकताय हिला?
व
विकताय कशासाठी?
आपली लई झाली ती जनावर
जास्त झाले ते जरा हे म्हणून. बरं, काय अपेक्षा आहे, किती आलं तर देणार आहे कालवड?
सांभाळी आपल्या. काय एक्कावन्न सांगतोय आता, काय गिराय काय म्हणते बघ.
नाही नाही, मागणी झाली असेल काय तसं?
मागणी चाळीस पंचेचाळीस झाली.
मग मालक तुम्ही तिकडे त्या गायांच्या ह्याच्यात ह्याला हे करायचं नाही, काल तिकडे गायांचा बाजार भरतोय खिलार गायचा.
तकडा आहे काय?
हां, तुम्हाला माहित नाही?
आम्हाला माहीत नाही, आम्ही इथं आलो.
बरं बरं, काय आहे आपल्या ग खिलार गाईचा बाजार हा बैलाच्या बाजाराच्या साईडला त्या बाजूला तिकडे भरतोय हो.
तकडा आहे.
ह्यांना माहित आहे का मामाला?
बरं बरं.
बरं, असू द्या. इथं कितीपर्यंत मागणी झाली हिला?
इथं चाळीस पण झाली.
चाळीस पर्यंत मागितली. आता गाब जाय किती दिवस लागेल?
आता तेरा महिन्याचा आहे,
तेरा महिन्यात आहे, तरी
अजून एक पाच सहा महिने तरी घेतो.
पाच सहा महिन्यात गाब जाणार आहे म्हणा. बर, तर द्यायची किंमत एक सांगा ही मालक आता फायनल.
पंचेचाळीस आलं तर द्यायचं.
पंचेचाळीस आलं तर देणार आहे. द्या मोबाईल नंबर तुमचा.
ए मग नंबर दिला.
शहाऐंशी एकोणसत्तर
शहाऐंशी एकोणसत्तर
आठशे पंचवीस दोनशे पंधरा.
आठशे पंचवीस दोनशे पंधरा.
हां, शेतकरी.
शेतकरी व्यापार आहे तुमचा. मित्रांनो, शेतकऱ्याकडलं कालवड आहे चांगल्या क्वालिटीचं. कुणाला पाहिजे असेल तर या मामा नंबर दिला, एक पंचेचाळीस हजार आला तर देणार आहे इथं. आणि चांगल्या वळूकडल्या प- चांगल्या वळू पैदास आहे, बरोबर आहे?
हां, चांगल्या ओळख.
बरोबर. शिंगा असं सरळ जाणार आहे का वाकडे होते पुरं?
सरळ होती.
सरळ होते ते.
स हां, टोक होते.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. तर अं, बघून घ्या शेतकरी मित्रांनो, आता आपण अं, सर्व बाजार लाईव्हच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर अं, व्हिडिओमध्ये आपल्याला जे काय खोंड दिसतील, बैल दिसतील, कालवडी दिसतील, तर तुम्ही आपलं त्या ठिकाणी कमेंट करून सांगायचं की कुठली त्या ठिकाणी बघायला आवडते. तर अं, बघून घ्या, जरा एक गरम रक्ताचं खोंड आहे. तुमचा आहे मालक? या की इकडं. किती महिन्याचा आहे?
आता सहा महिन्याचा आहे.
सहा महिन्या झाले काय?
हा,
बर, हिची म्हणजे कुठल्या वळी पैदास आहे?
हे सरपंच मेटकरच
मेटकऱ्या सरपंच. गाव कुठलं तुमचं?
वासू दाखवला.
वासुदा अकोला, सांगोला तालुका.
हा,
बर, किती महिन्याचा आहे म्हणलं?
सहा सहा महिन्याचा आहे.
सहा महिन्याचा होय. काय मागणी झाली गेला?
पण नाही दिला आता पुणवालेच नाही.
पुणेवाल्याला दिलाय? कशासाठी दिलाय?
ह्यो चार बैलात पळायला रेससाठी दिला.
हा, रेसिंगसाठी दिलाय काय? बर, किती झालं व्यवहार?
त्यो एकसष्ट हजाराला दिला.
एकसष्ट हजारला.
हा, मालक कसरा हे आहेत ते हो या.
कुठं आहेत मालक घेणार आहे? ओ या, तुम्ही घेतलाय मालक?
ए गप
तर मित्रांनो बघून घ्या, एकदम गरम रक्ताचा आहे, चपळ आहे.
ए गप गप एकसष्ट. हम्म
बर, कितीला घेतलंय मालक?
एक
एकसष्टला. बर, तर अं, शेतकरी मित्रांनो, एकसष्ट हजारला याचा व्यवहार झालाय असं मालकाचं सांगणं आहे. एकदम गरम रक्ताचं तापड आहे.
वस्तू वस्तू काटात
हं, तुम्ही व्यापारी आहे शेतकरी?
आपण व्यापार करतो.
व्यापार आहे होय.
हा, आपण शेतकरी, तू शेतकरी डायरेक्ट माल देतो.
तर व्यापाऱ्याजवळ जा. असं आहे काय?
हा
बर, तुमच्याकडे मिळून जातील काय?
हा, मिळून जातील.
बर
आठवड्याला असतात दोन दोन तीन तीन.
बर, तर बघून घ्या, चांगल्या मापाचा आहे.
घबरा.
ठीक आहे, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
बहात्तर एकोणपन्नास अठरा छप्पन अकरा.
हां, बर. मालक कशासाठी घेतले तुम्ही? रेसिंगलाच घेतले. तर बघून घ्या मित्रांनो, पळेल का ही चांगलं? काय तुम्ही काय काय वैशिष्ट्य बघितलं त्याचं?
वैशिष्ट्य काय बोलणार आता बघितलं
नाही आता का- तसं नाही, तुम्ही काय त्या खोंडात असं बघितलं की बाबा ही रे- पळायला चांगला आहे किंवा काय?
त्याची नजर त्याच्या आत्ता तुम्ही सध्या व्हिडिओमध्ये बघताय, त्याच्या शेजारी जर माणूस उभं राहिलं तर बघा आता आजूबाजूचे बघा आणि त्यात किती फरक तुम्हाला जाणवतोय.
हा, नाही नाही फरक आहे, पण पळायसाठी काय असं गुणधर्म पाहिजे त्यात की बाबा हे पळायला चांगला आहे असं?
लांबी रुंदी चपळपणा.
आहे जे ना दिसतोय चपळपणा आहे जे लांबी रुंदीला पण
बरं, तुमचा अनुभव काय शर्यत क्षेत्रातला?
आमचा
हा, नाही नाही ह्याच्या आधी तुम्ही म्हणजे खोंड आहे का?
नाही आहे मा माझ्याकडे आहे. माझ्या भावाचं आता ते ज्याचा माझा मोठा भाऊ आहे ना, तो आता गेला आहे आणायला, रस्ते आणायला गेलेला आहे.
बरं, हां, बर बरं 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 ठीक आहे ठीक आहे भैया, धन्यवाद.
तसं माझ्यापेक्षा तो जास्त तुम्हाला माहिती देऊ शकतो. धन्यवाद.
ओके.
तर मित्रांनो बघून घ्या, आज बाजारच लाईव्ह धावणार आहे. बाजारामध्ये आलेली खोंड असतील, बैल असतील, मोठ्या मापाई बैल असतील, टॉप क्वालिटी बैल, सगळंच आपण आता कव्हर करणार आहे. कव्हर म्हणजे दाखवणार आहे तुम्हाला. आणि माहिती मात्र निवडक जनावर आहे, ज्याचं मालक जवळ आहे, तर जवळ म्हणजे जनावर आहे जवळ आहे, तर अशा बैलांची श- खोंडाची माहिती देणार आहे. तुम्ही फक्त आता व्हिडिओमध्ये जी खोंड दिसते ती बैल दिसते ती बघा आणि तुम्हाला कोणती बैल त्या ठिकाणी बघायला आवडतील, बाजारात तशी बैल येते ती ती तुम्ही मग फक्त कमेंट करून सांगा. मग पुढल्या बाजारात आपण काय करूया ती करू, म्हणजे ती बैल कव्हर करू. काय होतं आता फक्त मी चार निवडक एक दहा बारा बैल धावतोय आणि बाजार तर एवढा मोठा आहे की कव्हर करणं शक्य नाही. त्यामुळे ही मोहीम चालू केली मित्रांनो. ही मोहीम कशी वाटते कमेंट करून सांगा. जर असं नको म्हणला तर मग पहिले जे आपलं चालू होता खेळ तसं चालू ठेवूया. तर बघून घ्या, इथे एक जोड आहे. मालक तुमचे आहे? ही जोड कोण आहे तुमच्या गेले? कशी आहे दाताला? दाताला कशी? दाताला संपले काय? शेती कामाला चालवली ते सगळीकडे?
चालवली ती सगळ्या कामाला चालवली.
कशा कशा चालले? म्हणजे पेरणीला अवताला सगळीकडे.
हो,
बर मित्रांनो बघू शकता दाताला संपलेली ते. मारते ते.
नाही ते मारत.
कुठल्या गावचा मामा तुम्ही?
गोनेवाडी.
गोनेवाडी म्हणजे आपलं पस्तीस गाव, मंगळवेढा, मंगळवेढा तालुका.
हा, शर्यत ग्रुप गोनेवाडी,
ओके, काय नाव आहे तुमचं?
बिरदेव करंडे
गरंडे. तर मित्रांनो मोठ्या मापाई बैल आहे ते. आणि शेतकरी आहे का व्यापार आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे, व्यापारी जायचं. थोडक्यात माहिती घेऊन टाकू आता.
पर आपण विश्वासान देतोय, झोपवून बेपवून सगळे गॅरंटीने.
बरं, काय किंमत होईल?
हा, किंमत मस्त सांगतोय आम्ही, सव्वा लाख सांगतो.
किंमत काय होईल? सव्वा लाख. द्यायची किंमत काय होईल?
हा,
द्यायची किंमत
दे आता गिरायक आल्यावर नाही, आप आपल्याजवळ हिशेबानं आल्यावर ना, गिरायक आल्यावर ना हिशेबान देतो आपण, माल गॅरंटीने देतो.
कसा आहे चॅनल आहे आपला, जर समजा तसं नाही. आता बघा तुम्ही व्यापारी आहे, आता काय असतंय शेवटी व्यापार म्हणलं दोन पैसे राहिले शिकून देत नाही.
हो,
पण तुम्ही बाबा मला एक एवढ्यापर्यंत द्यायची ती एवढ्याला परवडते ती सांगा. शेवटी बाजार आहे, बरोबर आहे?
नव्वद पत्र सोडतो आपण.
हा बरोबर आहे. द्यायची किंमत तुम्ही सांगितले.
हा,
तर मोबाईल नंबर आहे तुमचा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बेचाळीस अडतीस सव्वीस, शर्यत ग्रुप गोनेवाडी.
हा ठीक आहे. शर्यत ग्रुप गोनेवाडी. मित्रांनो ही व्यापाऱ्याजवळ जी मोठ्या मापाची जुळलेली बैल आहे ते नव्वद हजार आलं का देणार आहे ते. भैया जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घेऊ शकता. धन्यवाद भैया. तर बघून घ्या बाजार कसा मित्रांनो. तिकडं त्या ठिकाणी जर्शी खोंडायची पासा बघून घ्या. ती खोंड कितीपर्यंत भेटते बघूया आपण. हो, कोणाकडली जोड आहे तुमचे आहे मालक? बर, हे अवताल झोपले ते काय?
चालू केली.
काय कशा कशाला झोपले ते?
सध्या वैरीला छकड्याला झोपली.
हा, म्हणजे असं हेवी कामाला काय दाताला आदत असते ते.
दाताला आदत आहे ती.
बर, अं, वेगळी वेगळं वाटतंय काय जरा?
नाही, एकाच जातीची आहे ती.
शिंगाला जरा ती वेगळं लागले.
हा, शेंगाल थोडी आहे ती.
बर, काय किंमत सांगताय जोडी?
ते जोडीच पस्तीस हजार सांगितलं.
जोडी पस्तीस सांगताय. बघून घ्या शेतकरी मित्रांनो. शेतकरी व्यापारी आहे?
व्यापार आहे.
व्यापार आहे तुम्ही.
हम्म.
शेतकरी कुठं असतात मामा हो?
हा
तिकडे सगळे व्यापारी आहे.
हा
बर, तर किती पस्तीसला सोडा ये.
हा.
बर, व्यापाऱ्याकडली बैल आहे ती मित्रांनो. ही खोंड पस्तीस हजार किंमत सांग. द्यायची किंमत काय होईल?
दे तीस हजारापर्यंत देऊया की.
हा तीस आला दे.
तीस हजारापर्यंत.
द्या मोबाईल नंबर.
शहाण्णव त्र्याहत्तर बेचाळीस पंच्याऐंशी झिरो चार.
हा एक पंचवीस पर्यंत सुटतील या.
मग अठ्ठावीस पर्यंत सोडूया.
पंचवीस पर्यंत नाही सुटेल, मागते दे.
नाही सुटणार, मागते तीस. हा मागते तीस.
बरं ठीक आहे, धन्यवाद. हे माईक घेऊ द्या थांबा.
हा धन्यवाद.
तर मित्रांनो बघून घ्या, एक अठ्ठावीस पर्यंत सोडणार आहे ती खोंड. जरा बाजारात व्यापारी जास्त आहे ते, शेतकरी बघू तर बघून घ्या. बाजार अशा पद्धतीने जरा जर्शी बैल असते ते. तर संपूर्ण माहिती बघा, बैल बघा, खोंड बघा, खिलार गाई इथे. ओ कोणा गेली काय तुमचे? उठाई मारते किती वेळ येत आहे?
ही चौथ्या येताचे.
चौथ्या येत आहे. दाताला संपले असेल.
ए हाय हा जुळल्या
हा जुळले. हा तेच म्हणलं. धार काढून देते तर हात घालून धावता का लात मारते?
देते की. ती का लात मारते वासू दिशी आहे ती खिलार
खिलार असू द्या पण धार काढू देते का नाही मग?
देते. पिल्लू सोडायचं आणि मग काढायचं असं आहे.
हा म्हणजे ते आपण असं गेलं काढू देत नाही.
नाही नाही,
बर काय किंमत सांगता?
याची किंमत सांगतोय तीस हजार रुपये.
कधी गेले?
चा- चार दिवस झाला आज.
काय आहे खाली?
अ, पाडी हे आहे, अ, कालवड आहे,
कालवड आहे. वळू काढला का डॉक्टर काढला आहे?
वळूकडला आहे, माडग्याळचा आहे,
कुठला वळू भरला होता? काय नाव आहे मालका वळू? या मोत्या माळीचा वळू आहे काय?
मा मुत्यामाळे. हं.
कुठल्या खाणीतला आहे वळू?
अ, म्हैसुरी पन्नास टक्के.
म्हैसुरी पन्नास टक्क्यातलं कालवड आहे काय ती?
हं.
तर शेतकरी मित्रांनो बघून घ्या. गाय मारते का?
नाही नाही
थोडं तस करते काय? ए मारेल मारेल बाळा तुला.
नाही, बोजार आहे.
तर बोजार आहे काय?
हं.
काय होईल द्यायची किंमत? काय कमी जास्त सुटून मिळेल का?
हा एक वीस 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 पा वीस पातूर आली तर द्यायचं.
द्यायची किंमत एक सांगाय. वीस आलं का व्यवहार होईल.
हं.
धार काढू देते. दूध किती देते?
तीन लिटर देत्या एका टायमाला, एक टाइम पिल्याला.
दोन टायमात मिळून असं आहे काय?
हं.
दोन लिटर तर दिलं का? तीन राहू द्या, काढून देणार.
तीन लिटर. हा शेतकरी आहे.
शेतकरी व्यापारी? द्या मोबाईल नंबर तुमचा.
Eight three nine double zero double two one double eight.
हा मराठीत सांगता? मराठीत सांगता येईल?
मराठीत सांगतोय की त्र्याऐंशी नऊ डबल झिरो बावीस एक अठ्ठ्याऐंशी.
सांगा. ठीक आहे. शेतकरी मित्रांनो नंबर मामाने सांगितलेला आहे. गाई स्वभावाने शांत आहे म्हणते, ते धार काढू देते वासरू सोडून. तर कोणाला पाहिजे असेल तर कवळी गेलेला ना. कधी आले?
तीन दिवस झाला आज.
तीन चार दिवस झाले गेलेला. पाहिजे असेल तर वीस हजारला व्यवहार होऊन जाईल. तर संपर्क साधून काय घेऊ शकता. धन्यवाद मामा.
धन्यवाद.
तर बघून घ्या शेतकरी मित्रांनो. बैल कोणाकडला आहे? हो मालक तुमचा आहे?
आपला शेतकरी
व्यापारी आहे शेतकरी? किती कसा आहे दाताला?
चौसा
चार दात आहे काय? जरा इकडे फिरा की. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय चार दात आहे. जोड कुठं आहे याची?
घरी आहे.
एकच आणलाय सुटून, काय भानगड आहे?
एकच आणलाय, गाई संग आणलाय.
गाई संग माही कुठं आहे?
गाई एक काय आणली होती इकली.
खेळायला आणली होती.
हा
बर त्याला काय मागणी झाली आहे ना?
मागणी झाली की
त्याला कशा कशाला चालवलाय मामा?
अवताला सगळ्याला, गाडीला अवताला सगळ्याला चालतोय, रानात
गाडीला, अवताला, शेती कामाला सगळीकडे चालवलेला आहे. बर गोराला मी सोडलाय का यांना?
गोरला चालतोय. हा हा
किती किंमत सांगताय?
दीड लाख.
काय वैशिष्ट्य आहे याचं? दीड लाख सांगताय. जरा या इकडे या जरा थोडं बघून काय मित्रांनो, मालकान दीड लाख सांगितले, झाडाला वगैरे चांगला आहे, मोठ्या मापाचा आहे. हा काय वैशिष्ट्य आहे?
हा वैशिष्ट्य भरला बी चालू आहे, अवताला बी चालू आहे, देखना देखना आहे.
बरं, सगळी देखणं बी तसंच आहे काय, त्यामुळे त्याची किंमत तुम्ही दीड लाख सांगताय.
हा सगळं आहे. हा किंमत दीड लाख सांग, सव्वा लाख.
सुटाय द्यायच काय, ही काय तर आणलाय ना, कारण गाई संग संग आणलाय तुम्ही म्हणल्यामुळे.
हा इकायला आणला. नाही नाही मग गाडी मोकळी इथे म्हणून आणलाय. एकला तर इकायचा.
हा मी आलं पैसे तर द्यायला नाही, माघार नाही.
हा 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 नाही तर माघार नाही.
ठीक आहे, द्या मोबाईल नंबर तुमचा.
Mobile number
हा
ए गणपा, नंबर सांग तुझा, सांग.
सांगा की. एक्क्याण्णव तीस सत्तेचाळीस चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव चार नऊ एकोणपन्नास. धन्यवाद. कुठलं गाव म्हणला?
जवळा.
सांगोला जवळ इथले.
हा हा सांगू जवळ.
ओके, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो बघून घ्या बाजार कसा भरलाय. तुमच्याकडला आहे मामा? किती महिन्याचा आहे?
अकरा अकरा अकरा.
किती महिन्याचा आहे? इलेव्हन, अकरा महिन्याचा आहे. बर, काय वळूकडला आहे काय असं डॉक्टरकडनं भरलेला आहे?
हो हो.
कुठल्या वळूचा आहे?
अं, सोन्या.
सोन्या? लय सोन्या आहे तो. कुठला सोन्या?
कुठलं रे ते, काय त्याचं नाव?
कोरेगावचा.
अं, महे महेर अरे मही मही
बर,
गाव गाव कुठलं?
तीच की म रेहमतपूर रेहमतपूर.
गाव कुठला आहे मामा?
रहिमतपूरचा.
रहिमतपूरचा आहे काय?
हम्म.
बर, तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय अकरा महिन्याचा खोंड आहे, चांगल्या वळूची पैदास आहे. किती मालक किंमत सांगताय?
तीस हजार.
अजून ते
तीस हजार किंमत सांगायला. काय मागणी झाली याला?
मग
किती पर्यंत मागते ते? बोला की तुम्ही तुमच्याकडे मग. हा किती म्हणताय?
नाही, माझा आवाज.
बावीस तेवीस पर्यंत मागते.
तेवीस पर्यंत मागितलंय. काय अपेक्षा आहे तुमची मालक?
सत्तावीस यावा.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. बरं, तर मित्रांनो शेतकऱ्याजवळ आहे, सत्तावीस हजाराला द्यायचं आहे. कोशा खिलारमध्ये येतंय, कोशामध्ये येतंय जरा. तर कोसा आहे मित्रांनो थोडं, कोणाला पाहिजे असेल तर ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकताय. झाडाला वगैरे बरं आहे, झोपलेलं नसेल अजून, बारका आहे.
नाही.
बरं, द्या मोबाईल नंबर तुमचा.
पंच्याण्णव झिरो तीन एकोणचाळीस ब्याऐंशी बहात्तर.
हा सत्तावीस आला देणार आहे. पंचवीस पर्यंत सुटेल? पंचवीस पर्यंत नाही, सत्तावीसच ना?
नाही.
ठीक आहे, धन्यवाद. तर पशुपालक शेतकरी मित्रांनो बघून घ्या बाजार कसा होता. बऱ्यापैकी आपण बाजार ग्राउंड रिपोर्ट घेऊन कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाजार कसा वाटतोय कमेंट करून सांगा, आणि अजून कुठल्या प्रकारची बैल आपल्याला बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा, म्हणजे तशा प्रकारची बैल आपण कव्हर करूया. कसं असतं, व्हिडिओ मोठा करायला माझी काय अडचण नाही, परंतु व्हिडिओ मोठा केल्यानंतर बऱ्याच अडचणी आहेत. म्हणजे आपल्या मोबाईलचं स्टोरेज असेल किंवा अपलोडिंग टायमिंग, नेटचा प्रॉब्लेम, बऱ्याच अडचणी आहेत, त्यामुळे पंधरा मिनिटावर करू शकत नाही, माफ करा. व्हिडिओ आपण त्या ठिकाणी थांबूया आणि पुढील व्हिडिओ त्या ठिकाणी करायला जाऊ. धन्यवाद.